नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी विनायक मांडवकर तुमचं स्वागत करतोय Marathi Manus Vinayak या यूट्यूब चॅनलवर. सो बरेच दिवस आमचा ब्लॉग नाही आला आणि कारण because मी जरा बिझी वगैरे होतो याच्यामध्ये, कामामध्ये वगैरे. सो आम्ही गोव्याला गेलो होतो, म्हणजे पावसाच्या टायमाला वगैरे, पावसाच्या मध्ये हा संपत आला होता तेव्हा गेलो होतो. सो तो व्लॉग एडिट करायचाच राहिला आणि आता फायनली एडिट केला आहे, पार्ट 1 बनवला आहे, पार्ट 2 नंतर बनवणार आहे. तर पार्ट 1 रिलीज करतो आहे मी. तर चला.
We start floating to the sky. The summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfect. Is it really the end? Just so like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
Item, how you feeling now? Very excited.
येईल बरोबर 2 मिनिट.
परत
नाही एखादा बी
चला, आपली ट्रेन चालू आणि या प्रकारे हे सार्थक बसलाय आणि हा भाई आमचा मजनू. मजनूला दाखवा. मजनू हाय बायकोशी बोलतोय.
पांचट. हा सगळेच घेतो. सुन ना, एक बनाना वेफर दे ना. हा, अजून बोल रे. काय काय ते? अरे घे काय ते. अजून काय पाहिजे तू?
हा, तेच घ्यायचं ना.
अरे वो ये जो है ना, क्या रेडीमेड है वो दे दे. हा एक दे, एक घेऊ के दोन घेऊ? हे तुला खाणार आहे झेंडू? ते बघ, हे बघ, फ्रुट्स आहे. एक बस. हे अजून बोल वेफर का? अरे अजून बोल वेफर वगैरे.
पाणी की बॉटल घे, एक पाणी की बॉटल दे भाई.
सुबह भी रहते क्या?
अभी सुबह भी पड़ेगा. शुरू हो गया अभी.
काय झेंडू, तू तर बोलला भिजून जा. झेंडू बरोबर बोलत होता, रत्नागिरीला उतरलं पाहिजे. तर मंडळी आपण आता बीचवर आलेलो आहोत फिरायला. आपण रूम फायनल केलेली आहे. रात्री एक एमर्जन्सीमध्ये आपण एक रूम घेतली, फालतू होती रूम. रूम दाखवणार की नाही म्हणून व्हिडिओमध्ये टाकली नाही आहे, पण आता जी रूम घेतली ती दाखवण्यासारखी आहे. 2 दिवसासाठी घेतले, 2000 रुपये रेंट आहे, विथ गरम पाणी विणी सगळं आहे आणि बीचच्या जवळ आहे. थोड्या दिवस मिनिटांनी आम्ही बाईक पर रेंट करू. 400 रुपीज पर डे आहे. आणि आता इथे आम्ही राईड्स बघायला आलो होतो. राईड्स बघितलेले आहेत, पर पर्सन सगळे आहेत 300 500 वगैरे राईड्स आहेत. तर चला मग बघूया पुढे. तुम्हाला जर माहीत नसेल तर मी एक व्हिडिओ म्हणजे टाकलेला आहे की कोणते स्पॉट फिरायचे आहेत नॉर्थमध्ये आणि साऊथमध्ये कोणते स्पॉट फिरायचे आहेत. व्हिडिओमध्ये मी तो टाकला आहे, लिस्ट टाकली आहे की तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही ते चेकआउट करून फिरू शकता.
हाय गाईस, माझ्या मित्राचा ब्लॉग आहे हा आणि आम्ही खूप एन्जॉय करतो इथं गोव्यामध्ये. खूप चांगले वाईब आहे, चांगला मोसम आहे. आता आम्ही जाणार, जरा फिरणार फिरणार, थोडं खाणार वगैरे आणि नंतर आम्ही येऊन बीचवर टाइमपास करणार फुल प्रॉपरमध्ये.
आणि जर तुम्ही गोव्याला येत असाल तर इथे तुम्हाला पाणी कमी भेटेल आणि बिअर जास्त भेटेल.
आणि बिअर जास्त भेटेल.
आणि इथे मॉलसारखे दुकानं आहेत जिथे पहिले वाईन शॉपच मॉल सकाळी 7 वाजल्यापासूनच ओपन होतात, म्हणजे टेन्शन घ्यायची गरज नाही.
वाईन शॉप अगदी मॉल सारखे आहेत. चायचं दुकान नाही उघडत पण दारूचं मात्र नक्की उघडतं.
हां, तुम्ही जर पिणारे असाल, तुम्हाला जर तोंड धुवायचं असेल बिअरनी तर ते तुम्ही करू शकता. चला तर
फिश एक्वेरियमला
हां जायचं ना.
सगळं बघून येऊया काय.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're Not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
आम्ही ऑन the way आता निघालो आहे second room checkout check in करायला. तिकडे चाललो आहे. आहेत एक माहीमचे दगड घेऊन आलेला आहे, एक कोळी मासे घेऊन आलेला आहे आणि एक टिटवायचे काय काय माहीत नाही. टिटवाचा रोहित शर्मा, त्यांनी टोपी नाही घातली आपण.
टिटवाचा रोहित शर्मा
रोहित शर्मा टोपी घाला. यार विराट कोहली आणि रोहित शर्माचे भांडणं.
आणि आणि हा आहे माहीमचा विराट कोहली.
माहीमचा विराट कोहली ज्याची अजून एकही गर्लफ्रेंड नाही.
अनुष्का घावना झाल्या बिचाराला.
हा डायरेक्ट मोलिना.
ए mall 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 mall.
आणि जो ब्लॉग
हे आमचं हॉटेल आहे. आता इथे चेकिंग करतोय आम्ही. फुल गोवा वाईब्स. तुम्हाला रात्री आणि आता कसं वाटतंय विकी मोरे?
खूप चांगलं वाटतं.
आता तुम्ही रूम बघून तर अजून आता रूम बघून तुम्हाला तर अजून भारी वाटेल.
रात्री फालतूगिरी होत होती रात्री पूर्ण फालतूगिरी झाली आमच्यासोबत.
अशा प्रकारे आपलं चेकिंग झालेलं आहे. आता आपण रूम दाखवतोय. रूम एकदम रावस आहे. रूम इथून आता खालती गेल्यावर असं रूम आहे.
First floor की ground floor?
Sir item please have a key and open the door. कारण थांब, कारण लक्ष्मीच्या हाताने आपण कधी पण रूम ओपन करतो. लक्ष्मी आमच्यामध्ये तूच आहेस. सरच सर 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 हे बघ इकडे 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 सात झेंडूकर इकडे इकडे. ही बघ, ही 14 नंबर रूम आहे. ही रूम आहे आमची. लक्ष्मी म्हणजे सार्थक झेंडेकर आता रूम उघडते आहे. सार्थकचा पहिला काय म्हणतात त्याला, पहिला पाऊल पडणार आहे.
लँड पाडू, लँड पाडू, लँड.
ए उजवा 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 अरे उजवा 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 उजवा. <laughs> आता जरा सर लाईट कोण आजोबा चालू करणार तुमचा?
एक नंबर रे,
लाईट कोण तुमचा आजोबा चालू करणार आहे का?
एक नंबर भाव, बघूनच भाऊ खुश झालो आम्ही, डायरेक्ट बुक केलंय.
एक नंबर भाऊ. इसको बोलते ना भाई.
सार्थक झेंडीकर कसं वाटतं तुम्हाला रूम? जरा जरा सांगा, एका लाईनीमध्ये सांगा, शिव्या घालू नका. तुमचं तोंड गटार आहे माहिती आहे मला.
तर आता आपण चाललो आहे साऊथ गोवा व्हिजिट करायला. फुल ऑन चड्डी पिड्डी घालून झालेली आहे. गोवा वाईब्स. विकी मोरे एकदम गोव्याच्या एकदम आउटफिटमध्ये आलेले आहेत. आणि हा विराट कोहली, माहीमचा विराट कोहली. कपडे पण त्यांनी स्वतःचे घेऊन आलेले आहे. एवढा म्हणजे काय म्हणतात ना, लो बजेट आहे. तर आता आपण शॉपिंग केलेली आहे, मस्त 1000ची शॉपिंग केलेली आहे. आता आपले पंटर लोक पुढे आहेत. पंटर म्हणजे इथे गोवाची भाषा ना, चाललेले आहेत. जरा तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो, थांबा. आता आपले ही दोन पंटर लोक आहेत, सार्थक झेंडूकर आणि प्रतीक कोळी. काय शॉपिंग, 1000ची शॉपिंग केलेली आहे मम्माच बॉयनी. मम्माच बॉय डवचं काय म्हणतात ना, साबणाने आंघोळ करतात आणि मुलींची शॅम्पू वापरतात, हे आज आम्हाला कळलं आहे, म्हणून ते असे चालतात. बघा काय पोझिशनमध्ये चालतात. आणि जे मगाशी व्ह्यू दाखवलं ते इथे भरपूर वेळा दिसणार आहेत. अजून तर आम्ही बीचवर गेलो नाही आहे. बीचवर तर अशी काय म्हणतात ना 100 दिसतील. आणि येडे लोक वरले पुढे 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 चाललेले आहेत, काय कळत नाही. गाडी बघायला लागते. आता आम्ही रूमवर जाणार नाही आणि जरा पार्टी करू. पावसामुळे आजचा प्लॅन कॅन्सल केलेला आहे. उद्या उठू आणि बघू की काय करायचं आहे. पाऊस आज फट्टे आहे. उद्या स्विफ्ट वगैरे घ्यायचा विचार चालू आहे. चला तर मग. आता पाऊस आहे बारीक बारीक. आम्ही आलो आहे आता फिरायला.
पण मजा येते जरा पावसामध्ये फिरायला पण.
हा, आमचा एक मित्र आहे, तो त्याच्या गर्लफ्रेंड बरोबर बिझी आहे रूममध्ये. म्हणजे त्याची गर्लफ्रेंड मुंबईला आहे, पण तो फोनवर बिझी आहे. तुम्हाला तर कळलं असेल ते. आता एवढे तर हुशार आहात.
आणि आमच्यावर हा झेंडू आलाय, याला पण जबरदस्ती घेऊन आलो आम्ही याला फिरायला.
त्याचा काय संबंध येत नाही.
हा पण घरीच बसणार होता
पण त्याची गर्लफ्रेंड नाही आहे.
म्हणून हा आलाय आमच्या सोबत. आणि आम्ही असेच फकीरचंद दोघ जण.
फिरतो आहे. पाऊस, क्लायमेट म्हणजे आम्हाला असं वाटतं एक 2-3 प्लेयर आहेत त्यांची आम्हाला बददुआ लागली आहे. म्हणजे स्पेशली नाव जर मेन्शन करायचं तर रोहित गड्डम आणि काय त्याचं नाव यार, दुसरं कोण आहे. अशा प्रकारे गोव्याच्या बीचवर एकदम आता फक्त बियर घ्यायची राहिली आहे.
माझी
नाही तर आम्ही घेतली असती. आता इथे पावसाला काय बघण्यासारखं नाही, पाऊस पडतोय म्हणून. तर आता प्रतीक आपले JCB कसा खोदतो ते काम चालू आहे, ते एकदम बघतोय, एकदम सिव्हिल इंजिनियर सारखं एक्सपिरियन्स करतोय.
एक्सपिरियन्स करतोय. नंतर त्यांना तेच काम करायचंय.
ते आपलंच कॉन्ट्रॅक्ट आहे.
हे बघा गोव्याला पण काम चालू आहे फटे, दुसरं काही बघण्यासारखं नाही म्हणून दोघं जण तिकडे JCB कसा काय खणतंय वगैरे चालू आहे. Jersey number 14. खूप पाऊस असल्यामुळे आपले सार्थक झेंडेकर लक्ष देत आहेत, कोणी बोर्डिंग बिडिंग केली नाही पाहिजे. <laughs> Rescue rescue team.
Rescue rescue.
अशा प्रकारे आपलं स्पॉट फिरून झालेलं, अशा प्रकारे आपलं स्पॉट फिरून झालेलं आहे. आता आपण बॅक टू रूम चाललो आहे, थंडी लय वाजायला लागले. चला मग.
आम्हाला लॉलीपॉप मागव एक फुल, एक लॉलीपॉप फुल मागव, एक चिकन फ्राईड राईस मागव फुल, आणि तुला आपलं पाहिजे, तुला पाहिजे.